नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी sagar hange. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊन सरकारी अधिकारी बनण्याचं किंवा सरकारी नोकरी प्राप्त करण्याचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, ती म्हणजे येत्या 3 ऑगस्टला आपण मोफत सेमिनारचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता कंबाईन परीक्षेची तयारी कशी करावी याविषयी सेमिनार आहे आणि दुपारी 2 वाजता सरळ सेवा परीक्षेची तयारी कशी करावी याविषयी सेमिनार आहे. या सेमिनारला ज्येष्ठ स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक माननीय bapu gaikwad सर आणि मी स्वतः sagar hange मार्गदर्शन करणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं आपण या 3 ऑगस्टच्या सेमिनारला यायचं आहे. आपली सरळ सेवेची बॅच ही 5 ऑगस्टपासून चालू होत आहे आणि कंबाईनची बॅच ही 12 ऑगस्टपासून चालू होत आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं आपण या सेमिनारला या आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारी नोकरी मिळवण्यास तुमचे जे स्वप्न आहे ते इग्नाइट अकॅडमीच्या सोबतीनं पूर्ण करा. आपला हा सेमिनार जो आहे तो 3 ऑगस्टला सकाळी 11 वाजता आणि दुपारी 2 वाजता अशा वेळेला आहे. हा सेमिनार इग्नाइट अकॅडमी उपाध्याय क्लासेसची बिल्डिंग, अशोक स्तंभ, nashik या ठिकाणी होणार आहे. आणि या सेमिनारला आल्यानंतर तुम्हाला bapu gaikwad सरांसोबत आणि माझ्यासोबत देखील चर्चा करायला मिळणार आहे. तुमचे काही अभ्यासाविषयी काही वैयक्तिक प्रश्न असतील तर त्याविषयी तुम्हाला डिस्कस करता येईल. तेव्हा मी आपणा सर्वांना इग्नाइट अकॅडमीच्या वतीनं आग्रहाचं निमंत्रण देतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सेमिनारला यायचं आहे. धन्यवाद.